नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी नाश्त्यासाठीची एक रेसिपी बनवणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, गोड शेवया ज्या असतात तर त्या आवडत नाहीत, तर त्यासाठीचा हा एक नवीन ऑप्शन आहे. तर आज मी बनवणार आहे शेवयांचा उपमा. तर त्यासाठी साधारणतः एक दोन चमचे तूप घेतलं होतं कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये शेवया घेतल्या आणि त्या थोड्याशा भाजून घेतल्या आणि त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये तेल घेतलं दोन चमचे आणि ते तेलामध्ये साधारणतः पाववाटी इतके शेंगदाणे आहेत तर ते ॲड केलेत. तर शेंगदाणे थोडेसे तळून घेते आहे मी तेलामध्ये त्या आणि त्याच्यामध्येच परत उपमा बनवायचा तर त्यासाठी फोडणी करायची आहे. तर शेंगदाणे काढून घेतले की जे तेल आहे गरम असलेलं तर त्यामध्ये मोहरी टाकली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. ते दोन्ही चांगलं फुललं की हिरवी मिरची आहे तर एक हिरवी मिरची घेतली आहे. तर थोड्या मोठ्या साईजच्या मिरच्या आहेत त्या, त्याच्यामुळे मी एकच मिरची यूज केली आहे त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने तुम्ही एकदा शेवयांचा उपमा नक्की करून बघा. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. त्याच्यामध्ये बाकीच्या भाज्या वगैरे पण जास्त काही वापरले नाही, फक्त कांदा वापरूनच हा उपमा आहे. तर यामध्ये तुम्ही बटाट्याच्या फोडी पण टाकू शकता किंवा गाजराचे तुकडे, फ्लॉवर असेल बारीक कट केलेला तर तो पण ॲड करू शकता. असं पण व्हेजिटेबल उपमा तुम्ही बनवू शकता शेवयांचा, खूप छान आणि टेस्टी लागतो. तर मी कांदा एक मीडियम साईजचा बारीक चिरला होता तर तो छान परतून घेतला आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये अगदी थोडीशी हळद टाकली आहे. हळद टाकल्यानंतर पण परत एकदा थोडंसं परतून घेतलं आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर पण आपल्याला परत एकदा तो कांदा एकत्र छान परतून घ्यायचा आहे. आणि नंतर जे शेंगदाणे होते भाजलेले ते ॲड केलेत आणि थोडीशी कोथिंबीर आहे तर ती टाकली आहे आणि त्यामध्ये लगेचच पाणी ॲड करणार आहे. आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ज्या शेवया आपण सुरुवातीला भाजून घेतल्या होत्या तर त्या टाकायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही पाणी ॲड केलं आहे आणि आता पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आली की मग शेवया टाकायचे आणि एक पाच मिनिट आपल्याला त्याला वाफ देऊन घ्यायची आणि झटपट अशा शेवया आहेत तर त्या तयार आहेत. तर अगदी दहा मिनिटातच होते ही रेसिपी, खूप जास्त वेळही लागत नाही शेवया शिजण्यासाठी, अगदी पटकन शेवया शिजल्या जातात.
आणि शेवया ॲड केल्यानंतर परत एकदा थोडंसं मिक्स करून मी त्याला एक पाच मिनटं वाफ देणार आहे. आणि झटपट अशा आपल्या गरमागरम शेवया आहेत नाश्त्यासाठी, तर त्या तयार आहेत. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता गरमागरम शेवया आहेत, छान अशा सॉफ्ट शिजलेल्या आहेत आणि पटकन होतात. नेहमी नेहमीच आपल्याला गो गोड शेवया आवडतही नाहीत आणि बऱ्याच जणांना गोड खूप कमी आवडतं, गोड खूप कमी खाल्लं जातं, तर त्यासाठीच हा एक छान ऑप्शन आहे. आणि बन बनवून पण पटकन होतात, खूप जास्त वेळ लागत नाही. शेवया भाजण्यासाठी पण खूप जास्त असा वेळ लागत नाही, त्यामुळे ही अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलांना पण आवडेल अशीच रेसिपी आहे. तर जेव्हा आपण लहान मुलांसाठी बनवतो तर त्यावेळेस थोडीशी आपण कांदा परतताना अगदी थोडीशी साखर टाकायची, त्यामुळे त्याची चव आणखी छान येते आणि खूप जास्त स्पायसी पण नाही होत. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.